लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीसोबत असणारे छोटे घटक पक्ष हे नाराज होताना दिसत आहेत. एकीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीची साथ सोडत जवळपास महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. अशातच शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांची साथ देणारे प्रहार जनशक्ती पार्टीचे प्रमुख बच्चू कडू हे देखील महायुतीची साथ सोडण्याच्या वाटेवर दिसत आहेत. एकंदरीत या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अमरावती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून बच्चू कडू हे नाराज दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीकडून या मतदारसंघाची उमेदवारी जर नवनीत राणा यांना दिली तर आपण नाईलाजास्तव महायुतीची साथ सोडणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत आपला पक्ष नवनीत राणा यांना पाठिंबा देणार नाही, तरीही राणांना या मतदारसंघाची उमेदवारी जर भाजपनं दिली तर या मतदारसंघातून प्रहार जनशक्तीचा उमेदवार आम्ही स्वबळावर उभा करू असे देखील बच्चू कडूंनी स्पष्ट केले आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात माझ्या पक्षाच्या दोन आमदारांची मते सोडून जास्तीची एक लाख मते आमच्यासोबत असल्याने या मतदारसंघावर खरा दावा आम्हीच करायला पाहिजे होता, परंतु आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय हे आमच्या अंगलट येत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे आम्ही थोडं अडचणीत येतोय असं वाटू लागल्याचं मत बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं आहे. अगोदरच अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू असताना बच्चू कडूंच्या या भूमिकेमुळे या मतदारसंघातील उमेदवारीचा पेच हा अजूनच फसलेला दिसत आहे. एकंदरीत याच निमित्ताने बच्चू कडू यांची अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये किती ताकद आहे आणि त्यांनी जर खरंच महायुतीची साथ सोडली तर त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला कसा बसू शकतो याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांसारखे ताकदवर पक्ष एकत्रित आल्या कारणाने कधी काळी त्यांच्या साथीला असणाऱ्या छोट्या घटक पक्षांचा विसर महायुतीमधील नेत्यांना पडलेला दिसत आहे. आपणाला या लोकसभा निवडणुकीत गृहीत न धरल्यामुळेच हे छोटे घटक पक्ष महायुतीमध्ये अस्वस्थ दिसून येत आहेत. परिणामी हे पक्ष वेगळी वाट धरताना दिसत आहेत. त्यामुळे या पक्षांची मनधरणी करणे हे महायुतीमधील मोठ्या पक्षांना गरजेचं आहे, कारण येत्या विधानसभा निवडणुकीत याच घटक पक्षांची ताकद ही बऱ्याच मतदारसंघात त्यांच्या कामी येणार आहे. कधी काळी महायुतीच्या साथीला असणारे राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसंग्राम यांसारखे छोटे पक्ष हे हळूहळू वेगळे निर्णय घेत असताना दिसत आहेत. अशातच बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेची वाटचाल देखील त्याच दिशेने सुरू असल्याचं दिसून येत आहे आणि त्याचं निमित्त आहे ते अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी. खरं तर अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी महायुतीमधून भाजप आणि शिवसेना यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. गत सर्व लोकसभा निवडणुकीमध्ये युतीमधून ही जागा आपल्याकडे असल्याकारणाने या मतदारसंघावर शिवसेनेने आपला दावा सांगितला आहे. त्याच निमित्ताने या मतदारसंघाचे सेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ हे आपल्या उमेदवारीसाठी प्रचंड आग्रही दिसत आहेत. कोणत्याही परिस्थितीत आपण या मतदारसंघाची लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी या अगोदर स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे या मतदारसंघाच्या स्टँडिंग खासदार नवनीत राणा या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत.
तसेच राज्यातील भाजपचे वरिष्ठ नेते देखील राणा यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत. त्यामुळे नवनीत राणा या येत्या काही दिवसात भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे या मतदारसंघाच्या उमेदवारीच्या निमित्तानं शिवसेना आणि भाजपमधील धुसफूस वाढलेली दिसत आहे. अशातच बच्चू कडूंच्या राणाबद्दलच्या या भूमिकेमुळे या मतदारसंघाच्या उमेदवारीचा पेच हा अजूनच फसला दिसत आहे. तसं पाहायला गेलं तर अमरावती लोकसभा मतदारसंघात प्रहार जनशक्तीची चांगली अशी ताकद आहे. या मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पार्टीचे दोन आमदार आहेत. त्यामध्ये स्वतः बच्चू कडू आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचा समावेश आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील प्रहार जनशक्तीचे वर्चस्व दिसून येते. त्यामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रहारची भूमिका ही महत्त्वाची राहणार आहे. खरं तर या मतदारसंघाची जागा ही शिवसेनेला मिळावी यासाठी बच्चू कडू देखील आग्रही दिसत आहेत. तर याविरुद्ध नवनीत राणा यांच्या उमेदवारीला त्यांचा प्रचंड विरोध आहे. जर नवनीत राणा यांना या मतदारसंघाची उमेदवारी भाजपने दिली तर आपण कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणा यांना पाठिंबा देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सोबतच राणांच्या उमेदवारीमुळे ते महायुतीमधून विभक्त होण्याची शक्यता देखील बोलून दाखवली आहे. त्यामुळे महायुती या मतदारसंघाच्या बाबतीत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यावरूनच या मतदारसंघाची बरीचशीच राजकीय गणिते अवलंबून राहणार आहेत. खरं तर गेल्या काही वर्षापासून बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यामधील संघर्ष सर्व राज्याने पाहिला आहे. आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर शिंदेसोबत गेल्या कारणाने पन्नास खोक्याबद्दल आरोप केले होते. तेव्हापासूनच हा संघर्ष वाढत गेला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर हा वाद थांबला होता. परंतु तरी देखील बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यामधील खटके हे वेळोवेळी उडताना दिसत होते. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी नवनीत राणा यांच्या प्रचारसभेत रवी राणा यांनी महायुतीच्या मित्रपक्षांना कोणत्याही परिस्थितीत आमचा प्रचार करावा लागेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे रवी राणा हे अजूनही धमकीचीच भाषा करत असल्याचं बच्चू कडू यांनी बोलून दाखवलं होतं. त्यामुळे आपण या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत राणा यांची साथ देणार नसल्याचं त्यांनी यावेळी अजून एकदा स्पष्ट केलं आहे. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राणा दाम्पत्यांना खिंडीत पकडण्याचा प्रयत्न बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आला आहे. तसं पाहायला गेलं तर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघातून सेनेचे आनंदराव अडसूळ हे सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. परंतु गत लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार नवनीत राणा या लोकसभेवर निवडून गेल्या होत्या. परंतु नंतरच्या काळात त्यांचा भाजपकडचा ओढा वाढू लागला. त्याच निमित्ताने त्यांनी वेळोवेळी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. तसेच ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांना साथ दिली होती त्यांच्या विरोधात देखील त्या भूमिका घेताना पाहायला मिळू लागल्या. याचबरोबर हनुमान चालीसा पठण, अचानक बदललेली हिंदुत्ववादी भूमिका यामुळे नवनीत राणा या नेहमीच चर्चेत राहिल्या. खरं तर ज्या सेक्युलर मतांच्या साथीने नवनीत राणा या खासदार झाल्या होत्या त्याच मतदारांच्या भावना राणांच्या या भूमिकेमुळे दुखावल्या गेल्याचे दिसून आलं. त्याचाच फटका यंदाच्या निवडणुकीत राणा यांना बसण्याची शक्यता आहे. परंतु असे असले तरी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले अगदी जवळचे संबंध पाहता राणा दाम्पत्य येणाऱ्या काळात भाजपमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याच निमित्ताने भाजपमधील विविध नेते अमरावती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही राणा यांना मिळावी यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत.
त्यामुळे या मतदारसंघावरून सेना आणि भाजपच्या नेत्यांमध्ये मतभेद वाढल्याचं दिसून येते. अशातच हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवत भाजपनं नवनीत राणा यांना उमेदवारी दिली तर सेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्यासोबतच बच्चू कडू यांच्या नाराजीचा फटका यंदाच्या निवडणुकीत त्यांना होण्याची शक्यता आहे. परंतु एकत्रितरित्या विचार करायला गेलं तर अडसूळांना जर महायुतीची उमेदवारी मिळाली तर नवनीत राणा स्वबळावर या मतदारसंघाची निवडणूक लढवतील, तर याविरुद्ध नवनीत राणा यांना या मतदारसंघाची उमेदवारी मिळाली तर आनंदराव अडसूळ यांच्यासोबत बच्चू कडू देखील आपल्या पक्षाचे उमेदवार या मतदारसंघात उभे करताना दिसतील. त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होताना दिसेल. त्यामुळे येणाऱ्या काळात या मतदारसंघातील महायुतीमधील अंतर्गत वाद संपवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांना शर्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. एकूणच अमरावती लोकसभा मतदारसंघाचा सद्यस्थितीचा विचार करायला गेलं तर बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्तीची साथ ही महायुतीच्या उमेदवारासोबत असणं प्रचंड गरजेचं आहे, तरच तो उमेदवार ती निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकू शकतो, अन्यथा या मतदारसंघाचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. त्याचमुळे बच्चू कडूंचा विरोध डावलत या मतदारसंघाची उमेदवारी भारतीय जनता पार्टी नवनीत राणा यांना देणार का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.